मुख्याध्यापक श्री वालवडकर सर, व्यासपीठावरील उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी, त्याचबरोबर पालक प्रतिनिधी, येथे सभेला उपस्थित असलेले सर्व पालकवर्ग, या सर्वांचं मी रावजी सखाराम हायस्कूलच्या वतीने खूप खूप स्वागत करतो. तर मी आठवीला स्पर्धा परीक्षा, NMMS आणि स्कॉलरशिप याविषयी शाळेमध्ये शिकवतो. मला थोडंसं सांगावं वाटेल की भारत स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान प्रस्थापित केले आणि त्याची खऱ्या अर्थाने अंमलबजावणी झाली 26 जानेवारी 1950 रोजी त्याची अंमलबजावणी झाली आणि खऱ्या अर्थाने वंचित बहुजनांना शिक्षणाचा अधिकार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिळवून दिला आणि मग तिथून भारताची प्रगती सुरू झाली असं म्हणायला हरकत नाही. आणि मग त्यावेळी ज्यावेळी भारत स्वतंत्र झाला त्यावेळी चौथी पास होणं हे समाजात एक प्रेस्टीजचं लक्षण होतं. शाळेत जाणं, चौथी पास होणं एक समाजात प्रेस्टीजचं लक्षण होतं. त्याच्यानंतर काळ पुढे गेला, साधारण 70-80च्या दशकापर्यंत सातवी पास झाला म्हणजे खूप मोठा झाला, एक नोकरी लागायची सातवी पास झाल्यानंतर. त्याच्यानंतर आपला जो पालकवर्ग आहे साधारण 90चा 80-90च्या जन्म असलेला बराचसा पालकवर्ग आपल्याकडे असेल आणि त्यावेळी 80-90च्या कालखंडामध्ये दहावी पास होणं खूप मोठी अचिव्हमेंट होती. दहावीला एकही विषय नापास, गणित आणि इंग्रजी हमखास नापास व्हायचे आपल्या वेळी, तर दहावीला पास होणं हे खूप मोठं म्हणजे अचिव्हमेंट मानली जायची. त्याच्यानंतर एक काळ आला की बोर्डात येणारे विद्यार्थ्यांची नावं डिक्लेअर करू लागली आणि बोर्डात येणं, त्याचबरोबर फर्स्ट क्लास मिळवणं, त्याच्या अगोदरही फर्स्ट क्लास मिळवणं ही खूप मोठी अचिव्हमेंट होती. त्याच्यानंतर एक कालखंड आला की बोर्डात आला म्हणजे अतिशय हुशार विद्यार्थी झाला. दहावीच्या बारावीच्या बोर्डामध्ये येणं, 90%, 95%, 98% मार्क मिळवणं हे खूप मोठं म्हणजे अचिव्हमेंट होती. पालकांना खूप अभिमान वाटायचा की माझा मुलगा मुलगी बोर्डात आलेला आहे, त्याला 98%, 95% मार्क मिळालेले आहेत. आज ती स्थिती राहिली आहे का? आजचा निकाल जर बघितला आपण तर 100% मार्क पडलेले शेकडो विद्यार्थी असतात, 90%च्या पुढे मार्क पडलेले हजारो विद्यार्थी असतात आणि मग या मार्कांच्या स्पर्धेमागं धावायचं आहे की खरोखरच आपली गुणवत्ता वाढवायची आहे, आपल्या मुलांची गुणवत्ता वाढवायची आहे, हे आपणच ठरवावं लागेल. आणि आता कालखंड आलेला आहे, तुम्हाला 90% मार्क आहेत, 100% मार्क आहेत का 70% मार्क आहे कोणीही विचारत नाही. आज स्पर्धा परीक्षांना डिमांड आलेला आहे. अगदी साधं शिपायाचं पद जरी भरायचं असेल किंवा क्लास 1 IAS IPS officer व्हायचं असेल तर एकमेव मार्ग आहे स्पर्धा परीक्षा. कुठलीही नोकरी मिळवायची असेल, चांगल्या पदावरती जायचं असेल, बघा आयुष्यामध्ये घरातील एक व्यक्ती चांगल्या पदावरती गेला, चांगल्या नोकरीवरती गेला तर ते घर सुधारतं. समाजात त्या घराला अतिशय चांगलं मानाचं स्थान मिळतं. परंतु त्या घरातील एखादी व्यक्ती चांगल्या पदावरती नसेल, इकॉनॉमिकल सोर्स, उत्पन्नाचं साधन तेवढं चांगलं नसेल तर त्या समाजामध्ये त्या कुटुंबाला तेवढं मानाचं स्थान नसतं. परंतु आपल्या घरामध्ये एखादा पोलीस ऑफिसर झाला, एखादा कलेक्टर झाला तर आपल्या घरात त्या मुलाचं तर कौतुक होतंच, पण संपूर्ण कुटुंबाचं सुद्धा कौतुक होतं. आणि मला या ठिकाणी सांगावंसं वाटेल की आपल्या घरात सुद्धा एखादा अधिकारी निर्माण व्हावा लागेल तर आणि तरच आपल्या कुटुंबाची परिस्थिती सुधारणार आहे. आणि मग हा अधिकारी कसा व्हायचा? एखादा विद्यार्थी ठरवतो की मी 10वी होतो, 12वी होतो, ग्रॅज्युएशन होतो आणि मग MPSC UPSCच्या तयारीला लागतो. नाही, चालणार नाही. तुम्हाला जर अधिकारी घडवायचा असेल तर त्याची तयारी 5वीपासून, 7वीपासून, 10वीपासून ही केलीच पाहिजे. आणि मग त्याच्यासाठी मार्ग काय, तर आपल्याकडे 5वीला स्कॉलरशिप परीक्षा होती, महाराष्ट्र शासनाची 5वी स्कॉलरशिप परीक्षा असते. त्याचबरोबर 8वीला महाराष्ट्र शासनाची स्कॉलरशिप परीक्षा असते. त्याचबरोबर NMMS नावाची एक परीक्षा आहे, National Means cum Merit Scholarship Exam Scheme. तर समाजातील जे आर्थिक दुर्बल घटक आहे खास त्यांच्यासाठी ही शिष्यवृत्ती योजना महाराष्ट्र सरकारची आहे. मग काय क्रायटेरिया त्याच्यासाठी? पालकांचं उत्पन्न साधारण 3 लाखाच्या आत असावं लागतं. आपल्याकडे 100% पालकांचं उत्पन्न हे 3 लाखाच्या आतमध्येच आहे. आपल्याकडले पालकवर्ग थोडेसे कमी आर्थिक उत्पन्न घटकातील येतात, तर आपण त्या पहिल्या क्रायटेरियामध्ये मोडतो. त्याच्यामुळं आपल्यापैकी सगळेच्या सगळे पालक ज्यांची मुलं पाचवीला आणि आठवीला आहेत, ही सर्व मुलं स्कॉलरशिपच्या परीक्षेला बसू शकतात. आणि ही परीक्षेला पास झाल्यानंतर साधारण NMMSची परीक्षा जर बघितली तर 180 मार्काचा पेपर असतो आणि 180 मार्कापैकी 100 मार्क जर मिळाले तर त्या विद्यार्थ्याला स्कॉलरशिप मिळते. मग ती स्कॉलरशिप म्हणाल तुम्ही, काय विशेष स्कॉलरशिप काय? तर ती स्कॉलरशिप वर्षाला 12,000 असे 5 वर्ष 60,000 रुपये त्या विद्यार्थ्याला मिळतात, ज्यामुळे त्या विद्यार्थ्याचा पुढील शैक्षणिक जो खर्च आहे तो होऊ शकतो. 60,000, तुम्ही म्हणाल आज 60,000 रुपये काय किंमत आहे सर? 60,000 रुपये म्हणजे फार मोठी गोष्ट नाही, 1-2 महिन्याचा पगार आहे. परंतु 60,000 ही रक्कम जरी कमी असली आणि तुमचा मुलगा 8वी स्कॉलरशिप असेल, 8वी NMMS ला जर पास होत असेल, त्याला अभ्यासाची स्पर्धा परीक्षांची गोडी लागणार आहे आणि तीच गोडी पुढे कंटिन्यू होऊन तो कुठंतरी 12वी पास झाल्यानंतर पोलीस भरतीला उभारला तर ते त्याच्यासाठी महत्वाचं ठरणार आहे. तो विद्यार्थी पुढे जाऊन ग्रॅज्युएशन केलं आणि MPSC ची परीक्षा द्यायला लागला, UPSC ची परीक्षा द्यायला लागला, त्याला हे झालेलं आहे, 5वीमध्ये झालेलं आहे, 8वीमध्ये झालेलं आहे, तितकंसं अवघड वाटणार नाही, कारण त्यांनी त्याची पाठीमागं 8वीपासूनच तयारी केलेली आहे. आणि अशा पद्धतीची तयारी ही आपल्या मुलांनी करावी यासाठी शिक्षक या नात्याने मी या इथं दिवसभर माझा हा प्रोजेक्टर चालू असतो, हा वर्ग 8वीचा चालू असतो आणि याच्यावरती प्रोजेक्टर मी दिवसभर गणित असेल, विज्ञान असेल, हा अभ्यासक्रम घेत असतो. परंतु माझी थोडीशी तक्रार आहे, मॅडम म्हणतील तक्रार करू नका, परंतु माझी खरोखरच थोडीशी पालकांकडे तक्रार आहे की तुम्ही घरी गेल्यानंतर तुमच्या मुलाला 2 तास जागेवर बसवा. आपल्या शाळेतील विद्यार्थी जे आहेत घरी गेल्यानंतर अजिबात पाटी पुस्तक दप्तर उघडत नाहीत. घरी जातात, जेवण करतात, घरी बसतात, झोपतात, सकाळी 9ला 9:30ला उठतात आपल्यातली बरीचशी मुलं. दिवस सुरू होतो पहाटे 5:30 6च्या दरम्यान. आपला मुलगा किमान 6ला उठला पाहिजे, अर्ध्या तासात त्याचं आवरून सकाळी 6:30 7ला जर तो अभ्यासाला बसला तर 10 वाजेपर्यंत 3 तास त्याच्याकडे अभ्यासाला शिल्लक राहतात. आपल्याकडे जिवंत उदाहरण आहे, म्हणजे मोठं उदाहरण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. 18-18 तास 20-20 तास ज्यांनी अभ्यास केलाय आणि स्वतःची बुद्धिमत्ता वाढवून फक्त स्वतः स्वतः मोठे झाले नाही, तर आपल्या बरोबर स्वतः बरोबर समाजाला सुद्धा मोठं करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि हे काम केव्हा करू शकता, त्यांनी म्हटलेलं आहे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो पिल्यावर माणूस गुरगुरणारच.
आणि ते गुरगुर न होण्यासाठी खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीने आपण शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षणाशिवाय प्रगती होत नाही. आपल्यापैकी सगळ्यांना वाटत असेल, नाही बाबा, मला लहानपणी तेवढ्या सुविधा नाही मिळाल्या, परंतु मला जर सुविधा मिळाल्या असत्या तर मी शिकले असते, शिकलो असतो. आणि आज जे काम मी करतोय ते काम मला कदाचित करावं लागलं नसतं. कुठंतरी चांगल्या ऑफिसमध्ये खुर्चीवरती बसून चांगल्या पद्धतीची नोकरी मला लागली असती, मिळाली असती. आणि हे स्वप्न, तुमचं अधुरं राहिलेलं स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर तुमच्या मुलांना तुम्ही शिकवणं खूप गरजेचं आहे. लक्षात ठेवा, आपण घरी गेल्यानंतर कदाचित तुम्हाला त्याचा अभ्यास घेता येणार नाही. त्याच्या पुस्तकामध्ये गणित काय सोडवतोय, इंग्रजी काय वाचतोय, विज्ञानाचं काय शिकतोय हे तुम्हाला कदाचित कळणार नाही. परंतु तो एका जागेवर शांत चित्ताने 2 तास बसलाय का हे ऑब्झर्वेशन तुम्ही करू शकता. कदाचित त्या मुलाला किंवा मुलीला आठवडाभर लागेल तो अभ्यासाला बसणार आहे, पण एका जागेवर बसण्याची सवय पहिल्यांदा लावा. एका जागेवर जर 2 तास 1 तास बसायची सवय त्याला लागली तर 100% तो काही दिवसांनी वाचायला लागेल. तुम्ही बसवून ठेवलाय, मग उगाच टाइमपास करण्यापेक्षा चला खरोखरच काहीतरी वाचूया असं त्याच्या मनात यायला लागेल आणि चांगल्या पद्धतीने तो अभ्यास करायला लागेल. आपल्या इथं कस्तुरबा मार्केट पाशी एक वाचनालय, महिन्याला 30 रुपये फी आहे त्याची. पार्क चौकामध्ये हिराचंद नेमचंद वाचनालय आहे, 70 रुपये महिना फी आहे. आपण कुठेतरी गेलो तर 50-60 रुपये सहज जातात, नाश्ता केला तर 10-20 रुपये सहज जातात. 30 रुपये फी भरून जर तुम्ही वाचनालय लावलं, स्वामी सच्चिदानंद वाचनालय म्हणून PNB बँकेच्या बाजूला वरती पहिल्या मजल्यावर आहे कस्तुरबा मार्केटच्या तिथं, 30 रुपये महिना. एकदा नाश्ता केला तर 30 रुपये जातात. 30 रुपये महिना भरून ते वाचनालय आपल्या मुलाला लावा, जिथं गोष्टींची पुस्तकं त्याला मिळतील. वाचू द्या त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसे बनले, वाचू द्या त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा विकास कसा झाला, कसं त्यांनी राज्य निर्माण केलं, हे वाचल्याशिवाय त्याच्या मनामध्ये चांगले विचार निर्माण होणार नाहीत. आणि जर वाचन नसेल विचार तर आपली बौद्धिक क्षमता वाढत नाही आणि कुठंतरी आपण जगाच्या पाठीमागे राहतो. आणि खऱ्या अर्थाने आज मी तुम्हाला एवढंच म्हणेन की आपल्या मुलाच्या तुम्ही पैसे कमवण्यापेक्षा, म्हणजे कमवा, पैसे प्रत्येकाने कमवलेच पाहिजे, परंतु त्याचबरोबर मुलं आपली खरोखर संपत्ती आहे. असं म्हणलं जातं, पूत अगर सपूत हो तो क्यों कमाना, पूत अगर सपूत ना हो तो क्यों कमाना.
आपल्या मुलासाठी, मुलगा जर आपला लायक झाला तर तुम्ही काहीही कमवलं नाही तर तो स्वतःच्या जीवावरती, स्वतःच्या हिमतीवरती कोट्यावधी रुपये कमवू शकतो. परंतु तुम्ही कोट्यावधी रुपये कमवून ठेवले आणि मुलगा जर व्यवस्थित निघाला नाही तर त्या कोट्यावधी रुपयांचा काहीही उपयोग होणार नाही, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आपण मुलांमध्ये थोडंसं वेळ द्या, मुलांना, मुलांशी संवाद साधा, मुलांशी बोला. तो अभ्यास केलाच पाहिजे. त्याला थोडी भीती घाला, तुला संध्याकाळचं जेवणच देणार नाही मी. तू जर अभ्यास केला नाही तर तुला मी संध्याकाळचं जेवणच देत नाही. तू जागेवर 2 तास बसायचं, उठायचंच नाही. त्याला खेळू द्या, असं म्हणत नाही की मी कंटिन्युअस अभ्यास करू द्या, पण त्याचबरोबर त्याचा अभ्यास झाला पाहिजे, खेळ झाला पाहिजे. कोरोनानंतरची पिढी ही खूप बदलली आहे. काही शाळांमध्ये मी ऑब्झर्व करतो, मी बऱ्याचशा मोठमोठ्या शाळांमध्ये काम केलेलं आहे. सिंहगड सारख्या प्रतिष्ठित संस्थेमध्ये मी काम केलेलं आहे. VVP engineering कॉलेजला जवळपास 8 ते 10 वर्ष मी शिकवलेलं आहे. त्यामुळं कोरोनानंतरची पिढी ही प्रचंड बदललेली आहे आणि त्याला एक व्यसन घालायचं काम हे तुम्हाला करायचं आहे. तर अशा रीतीने शिक्षक, मुख्याध्यापक, शाळा, पालक या सर्वांच्या मदतीने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आपला विद्यार्थी अष्टपैलू झाला पाहिजे. या जगाच्या पाठीवरती कुठेही गेला तरी आपला मुलगा, आपली मुलगी टिकला पाहिजे. भलं त्याला ज्ञान थोडंसं कमी जास्त असेल, परंतु तो टिकला पाहिजे. या स्पर्धेच्या युगामध्ये टिकला पाहिजे. आणि या स्पर्धा परीक्षांची गोडी, स्पर्धा परीक्षेची तयारी ही आत्तापासूनच आपल्याला करायची आहे, जेणेकरून तुमचा मुलगा ज्यावेळी उच्च शिक्षित होईल त्यावेळी त्याला स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताना अवघड जाणार नाही. तर सर्वांनी आपण याच्यासाठी प्रयत्न करूयात. धन्यवाद. जय कर्मवीर, जय.